नमस्कार मित्रांनो, तर आज आलो आपण शेतामध्ये आपला कापूस बघण्यासाठी. गाडी तिथं लावलो आहे मी सावलीला. खूप ऊन आहे इकडे गावाकडं. वडील चालेत आतमध्ये. चला तर मग बघू आपला कापूस कसा आलाय काय नाही. हा कापूस आमच्या मामाचा आहे. थोडं इथं बारीकच राहिला आहे, रान हलकं असल्यामुळं. आणि तण बी भरपूर झालं आहे ना.
भरपूर झाले आता, आता दुसरी बार आहे त्याची.
हेच इकडं मुग का उठलं नाही मग?
पेरले नाहीत, बिन होतं.
आणि हे इकडं
इकडे पेरले.
मग हे काय पातळच दिसलं आहे मग?
मग पातळच पाहिजे मग.
मध्ये मध्ये इथं बसलायच.
हे मुरमाटी रानावर.
तर बघा मित्रांनो, कापसाला फुल पण यायला लागले. चला आता आपल्या वावरामध्ये जाऊ. हे इथलं सोयाबीन अजून बरं आहे. सोयाबीन आमच्या शेजारचं बघा सोयाबीन कसलं आलंय. तरी थोडं पातळच आहे, रान हलकं असल्यामुळं. आपला कापूस बघू कसला आला आता. गावाकडं आला की माणूस फक्त 2 दिवसात खेडेगावातला होऊन जातो. हे बा आपला कापूस कसला आलाय मग, एक लेवल. हे लोक तुडूनच केलं वाटलंय बरं.
वाट होता.
हां, कमरेला आहे हे कापूस. हे आमचं बसायचं लिंबाचं झाड, ते 5 पांडव पुंजायचे. खाली खाली कापूस भारी आहे.
पुराच आहे आता कापूस.
त्याचं बी खालचं बी कापूस आहे का म्हणा,
हा, खाली कापूस.
त्या बोरीपर्यंत आहे नाही.
हा.
मित्रांनो बघा, ते व्हाईट व्हाईट दिसते ना, तिथपर्यंत हा आपलं वावर. हे पोल सेंटरचा भाग आहे.
ते पुढचा एक पूल दिसतो ना, त्या पुलापर्यंत. मुगाला अजून लई टाइम हा ना आपल्या याला.
आता निघला ना का कोंबडी.
अरे पानं का असं सुकल्यात मी एक जागी थोडं थोडं?
ते रोग पडला होता म्हणून औषध मारलं की.
तुम्ही असं पेरल्या ह्या वर्षी? गेल्या वर्षी उभं होतं. तुरीच्या वळी तेवढ्या हेच नाही घेत बघा.
भडकायचे आहेत.
भडकायचे.
भडकायचे हे.
नाही नाही, मुरलुमापेक्षा एक नंबर आपला कापूस आला बरं. त्याच्या रानाला आणि ह्या रानाला लय फरक आहे. कसा आहे मित्रांनो, वावर आहे तर पावर आहे. हे बघा, आपल्या पण कापसाला फुल यायला लागले. इकडे खाली खाली लय वाढलंय आपलं.
काय?
हे कापूस बी न मूग बी फक्त दोन दोन ताशी बसल्या त्याच्यात.
माझं तर म्हणे एक एक तास घाला म्हणलं होतं.
हां.
दोन ताशी घालून ते आगाव झाले, भिडून गेले.
हे बघा मित्रांनो, कसा आहे कापूस आणि हे मूग दोन दोन ताशी टाकले आहेत हा. अजून त्या कडेला जायचं जर म्हणलं ना तर भीती वाटायला लागली, कारण कापूस आणि मूग तेवढाच वाढलेला आहे, त्यामुळं नको वाटलाय जायला. तर सर्वांनी व्हिडिओ बघा, आपला कापूस कसा आहे, मूग कसा आहे नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा आणि नक्कीच फॉलो सबस्क्राईब जरूर करा.